आत्ताच्या घडीची एक मोठी बातमी समोर येत आहे. सोलापूर जिल्हा सेंट्रल बँकेच्या एका शाखेवर भर दिवसा तीन दरोडेखोरांनी बंदूक व कोयत्याचा धाक दाखवत 1,83,000 रुपये जबरदस्तीने लंपास केल्याची खळबळजनक घटना घडली आहे. बातमी सविस्तर बघण्या अगोदर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. शुक्रवारी दुपारच्या सुमारास तीन दरोडेखोर दुचाकीवरून बँकेसमोर आले. थेट बँकेत जाऊन पिस्तूल व कोयता दाखवत बँकेत दहशत निर्माण केली. लंपास केलेली रोकड त्यांनी आपण पकडले जाऊ नये या भीतीने गावाबाहेर गेल्यानंतर रस्त्यावर टाकून पळून जाण्याचा प्रयत्न केला. दरोडा पडल्याची माहिती पोलिसांना समजल्यानंतर उपविभागीय अधिकारी, बार्शी तालुका पोलीस, शहर पोलीस यांनी संयुक्त मोहीम राबविली. बार्शी तालुका पोलीस ठाण्याचे सपोनी दिलीप ढेरे व त्यांचे पथक शोधासाठी जात असताना कासारवाडी गावालगत दरोडेखोरांच्या गाडीचे टायर फुटल्याने चोरटे अलगद तालुका पोलीस ठाण्याच्या पथकाच्या टप्प्यात आले. दरम्यान चोरट्यांच्या हातात पिस्तूल असल्याचे पाहूनही ढेरे यांनी धाडसाने पुढे जाऊन तिघांच्या मुसक्या आवळल्या. दरम्यान या घटनेत चोरांना पकडताना झटापटीत पोलीस कर्मचारी अभय उंदिरे हे जखमी झाले आहेत. बार्शी तालुक्यातील सुर्डी येथील सोलापूर जिल्हा सेंट्रल बँकेच्या शाखेवर भर दिवसा तीन दरोडेखोरांनी बंदूक व कोयत्याचा धाक दाखवून लूट केली होती. मात्र बार्शी तालुका पोलिसांच्या तत्परतेमुळे या तिन्ही दरोडेखोरांना कासारवाडी गावालगत हत्यारासह अवघ्या एका तासाच्या आत ताब्यात घेण्यात पोलिसांना यश आलं आहे.